मागील 1.5 महिन्यापासून पोलिसांना चकमा देणारा फरार दारू तस्कर अशोक चेलानीसह त्याच्या साथीदाराला nagpur गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5च्या पथकानं अखेर अटक केली. जरीपटका परिसरातील त्याच्या घरातून अटक करण्यात आली, तर 2 लाखांचा अवैध दारूसाठा देखील जप्त करण्यात आला. दारू माफिया चेलानीचे अवैध दारू विक्रीचं रॅकेट 1.5 महिन्यांपूर्वी गुन्हे शाखेनं उघडकीस आणलं होतं आणि तेव्हापासून तो फरार होता. त्यावेळी पोलिसांनी त्याच्याकडे काम करणारा ऑटोचालक अशोक भालाधरे याला अटक केली होती आणि 30,44,000ची दारू जप्त केली होती. ही दारू त्यानं कपिलनगर आणि गणेशपेठ इथं लपवून ठेवली होती. चेलानी दिल्ली, हरियाणा, गोवा, मध्य प्रदेश अशा विविध राज्यातून छुप्या पद्धतीनं दारू नागपुरात आणून विकायचा. अनेक दिवसांपासून हे रॅकेट चालवण्यात येत होतं. पोलिसांच्या या कारवाईनंतर तो फरार झाला होता. क्राईम ब्रँचच्या युनिट क्रमांक 5च्या पथकानं जरीपटका परिसरातील त्याच्या घरी धाड घातली तेव्हा तो त्याच्या घरातच दडून असलेला आढळला. तर त्यानं पसार होण्याचाही प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याला पाठलाग करून पकडलं. चौकशी दरम्यान 2 लाखांचा अवैध दारूसाठा देखील जप्त करण्यात आला. तर अवैध दारूसाठा चंदन खत्रीकडून आणत असल्याची कबुली त्यानं दिली. त्या आधारे चंदन खत्रीलाही अटक करण्यात आली.
आमच्या इथं दिनांक 3/11/2023ला गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली होती की nagpur शहरात मोठ्या प्रमाणात विदेशी मद्याची विक्री होत आहे आणि ती विक्री रिक्षा सारख्या वाहनांना होत आहे. म्हणून आम्ही त्या रिक्षाचा शोध घेऊन 3 तारखेला रिक्षावाल्याला ताब्यात घेऊन त्याला ताब्यात घेतल्यानंतर 3 ठिकाणी रेड केल्या. तिथं 41 लाख रुपयाची विदेशी बनावटीची दारू मिळून आली. ती दारू रिक्षावाल्याकडे अधिक तपास करता रिक्षावाल्याने सांगितली ती दारू अशोक पंजुमल चेलानी राहणार जरीपटका याची आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून मुख्य आरोपी अशोक चेलानी हा फरार होता, त्याचा शोध चालू होता. सदर आरोपीला आम्ही गोपनीय माहितीनुसार सापळा रचून आता अटक केलेली आहे. त्याच्याकडे त्याचं पोलीस कस्टडी रिमांड घेतला. त्याच्याकडे आणखी चौकशी केली असता त्याची लोधीखेडा मध्य प्रदेश येथे MIDCमध्ये डिस्पोजल ग्लासची फॅक्टरी होती. त्या फॅक्टरीमध्ये आणखी माल असल्याचे त्याने आम्हाला तपासात सांगितल्याने सदर ठिकाणी जाऊन आम्ही रेड केली असता तिथे 2,05,000 रुपयाची विदेशी मद्य मिळून आलेले आहे. यात आणखी एक आरोपी चंदन खत्री ज्याच्या घरात दारू मिळाली होती त्यालासुद्धा अटक केलेली आहे. दोन्ही आरोपी हे पोलीस कस्टडीत आहेत. पुढील तपास चालू आहे.